हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 6 एप्रिल वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रीरामनवमी. तसेच या दिवशी चैत्र नवरात्रीची सुद्धा समाप्ती होणार आहे. चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो. या दिवशी रावणाच्या अत्याचाराचा खात्मा करण्यासाठी भगवान विष्णूंनी रामाचा अवतारामध्ये जन्म घेतला होता. श्रीराम हे भगवान विष्णूंचे 7वे अवतार मानले जातात. तर बघा, नेत्रयुगात धर्माच्या स्थापनेसाठी त्यांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी पहा बुध तसेच गुरु, शुक्र आणि शनी ग्रहांचा एक अतिशय विशेष योग हा तयार झालेला होता. तर हे सर्व ग्रह त्यावेळी आपल्याला उच्च राशीत विराजमान होते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. त्यामुळे सर्व अडचणीतनं मार्ग मिळेल, घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊन घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता चैत्र नवरात्रीत म्हणजेच उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी रवियोग तयार झालेला आहे आणि या रवियोगामुळे कुंडलीतल्या सर्व प्रकारच्या दोषांपासनं, पापांपासनं मुक्ती मिळेल. तर हा योग अत्यंत शुभ मानला जातो, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव हा प्रचंड असतो. श्रीरामांची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालण्यापूर्वी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल, उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नाही, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असतील, तसेच आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, नजर दोष लावलेले असतील, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार अडचणी येत असतील, कुटुंबाची प्रगतीही थांबलेली असेल, तर उद्या तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती हा उपाय सकाळी नक्की करा.
तर आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे हळदीयुक्त पाणी जे आहे तर ते आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती बाहेर शिंपडायचं आहे. त्यानंतर हळदीने एक स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. हळदीचे लेपन हे उंबरठ्यावरती करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीचं एक मूळ जे असतं तर ते घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे मूळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. तुम्ही आतल्या साईडनं बांधलं तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडनं बांधलं तरी सुद्धा चालेल. जेव्हा आपण तुळशीचं मूळ हे घराच्या मुख्य दरवाजावरती बांधत असतो तेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम आपल्या कुटुंबावरती राहतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा दूर होते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला तुळशीचं मूळ नाही मिळालं तर मग तुम्ही आंब्याचं मूळ जे आहे तर ते सुद्धा आणून हा उपाय करू शकता. आणि यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या खिशामध्ये पैसा टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, प्रयत्नाने कष्ट करून सुद्धा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर त्यामुळे तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही ही एक वस्तू गाईला नक्की खाऊ घाला. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजवायची आहे. 2 ते 3 तासासाठी ही तुम्हाला डाळ जी आहे तर ती भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, एक पाण्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. ही वस्तू खाऊन झाल्यानंतरच शक्य असेल तर गाईला 11 प्रदक्षिणा तुम्ही नक्की करा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुमच्या मनोमन जी काही तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती आपल्या घरी आणायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला ही माती घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. मातीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर ही माती देवघरामधून उचलून तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही नेहमी आकर्षित होत राहते आणि चोहोबाजूनी घरामध्ये धनसंपत्ती आणि पैसा हा येऊ लागतो. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. ही माती घरात आणल्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष हा सुद्धा दूर होतो आणि त्यामुळे कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या रामनवमीच्या दिवशी करायचे आहेत. चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही हे दोन्ही उपाय नक्की करा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.